हाय मित्रांनो, या ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि विनाश महादेवाच्या तांडवामुळे होतो. असं मानलं जातं की महादेव आजही या पृथ्वीवर वास करतात. हिंदू संस्कृतीमध्ये सांगण्यात आलंय की या जमिनीपासून 21,778 फीट उंच आणि सृष्टीच्या मधोमध असलेलं कैलास पर्वत हे महादेवांचं निवासस्थान आहे आणि आजही ते तिथून सृष्टीचं चलनवलन करतात. तर आजच्या या व्हिडिओमधून मी प्राजक्ता कैलास पर्वताबद्दल तुम्हाला अशी काही अद्भुत रहस्य सांगणार आहे जी ऐकून तुमचेही डोळे विस्फारतील. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. एका पुराण कथेनुसार वैदिक काळात दक्षराजाची मुलगी सती हिने महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याशी विवाह केला, पण दक्षराजाला हा विवाह मान्य नव्हता. एकदा दक्षराजाने यज्ञ केला, त्यात सगळ्या देवांना आमंत्रण होतं, पण महादेवांना मात्र बोलवलं नव्हतं. ह्याचा सतीला राग आला आणि तिने आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्याने त्याच यज्ञात उडी मारली. आता इकडे महादेवांना सतीचा विरह सहन न झाल्याने ते सृष्टीचा विनाश करू लागले. या विनाशाला सगळेच देवगण राक्षसगण घाबरले. तेव्हा श्री विष्णूंनी भगवानांना समजावलं की सती पुन्हा पार्वतीच्या रूपामध्ये जन्म घेईल आणि तुमच्याशी विवाह करेल. हे ऐकून महादेव शांत झाले आणि पुन्हा कैलासावर जाऊन पार्वती मातेशी विवाह होईपर्यंत ध्यानमग्न राहिले. त्यामुळे आज देखील असं मानलं जातं की पार्वती मातेसह भगवान शंकर कैलास पर्वतावर आजही वास करतात. मित्रांनो, ही झाली पौराणिक कथा. आता याचा आजच्या वास्तवाशी आणि आजच्या विज्ञानाशी काही संबंध आहे का हे आपण बघूया. तर असं आहे की कैलास पर्वताची उंची 6638 मीटर आहे आणि याहून 2000 मीटर जास्त उंची एव्हरेस्ट पर्वताची आहे, म्हणजेच 8838 मीटर. आतापर्यंत 11,000 लोकांनी एव्हरेस्ट पर्वत सर केलेला आहे. पण मित्रांनो, कैलास पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचणं आतापर्यंत कोणालाही शक्य झालेलं नाहीये. ज्यांनी कोणी कैलास पर्वताच्या टोकापर्यंत जाऊन तिथल्या रहस्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांना आतापर्यंत अपयशच आलेलं आहे. आजच्या घडीला कैलास पर्वत हे चायना कॅप्चर्ड तिबेटमध्ये येतं. एका रिपोर्टनुसार 2001 मध्ये चायनीज गव्हर्नमेंटनी कैलास पर्वतावर काय आहे हे शोधण्यासाठी एक टीम पाठवली होती, पण त्यावरून खूप मोठा आंतरराष्ट्रीय वादंग झाला. चायनाने हे सगळे दावे धुडकावून लावले आणि त्यानंतर कोणालाही कैलास पर्वतावर जाण्यासाठी बॅन केलं. आणि यामागे चायनाने constant weather changes, religious secrecy अशी कारणं दिली. मित्रांनो, आता ही झाली एक पॉलिटिकल बाजू, पण कैलास हे एक रहस्यमयी पर्वत आहे असं म्हणण्यामागे एक खूप मोठा धार्मिक श्रद्धांचा देखील भाग आहे. कैलास माणसाला सर करणं शक्य नाही हे जरी खरं असलं तरी आता तुम्ही म्हणाल की हेलिकॉप्टर किंवा विमानही तिथे जाऊ शकत नाहीत का?
तर नाही. कैलास पर्वताच्या रांगांमध्ये विमानं किंवा हेलिकॉप्टरांनाही बंदी आहे, कारण असं पाहिलं गेलंय की माणूस किंवा हेलिकॉप्टर जसजसा वर जातो तसा तिथे त्याला दिशाभ्रम व्हायला लागतो. नेव्हिगेशन करणं तिथे बंद होतं. कंपास सारखं यंत्रही तिथे काम करत नाही. स्थानिक लोक असं सांगतात की तिथे असणाऱ्या अलौकिक शक्ती हे दिशानिर्देश बदलतात. काही अभ्यासकांचा असाही दावा आहे की कैलाश पर्वत हा कॉन्स्टंटली मुव्हिंग आहे, म्हणजे सतत आपली जागा बदलत असतो, त्यामुळेही तिथे लॉस ऑफ डिरेक्शन होतो. मित्रांनो, तुम्ही जर कधी कैलासाची यात्रा करायला गेलात तर तुम्हाला जाणवेल की तुमची नख, तुमचे केस हे नेहमीपेक्षा जास्त वेगाने वाढतायत. त्वचेवर सुरकुत्या दिसू लागतील, कारण कैलास पर्वतावर माणसाच्या शरीराचं वय वाढल्याची लक्षणं ही जास्त फास्ट दिसू लागतात, म्हणजेच फास्ट एजिंग होऊ लागतं. असं का? तर कैलाश पर्वतावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कमी असल्यामुळे तिथे टाइम हा फास्ट असतो. नॉर्मल वातावरणात माणसाचा वय वाढण्याचा वेग हा 2 आठवड्यांचा असतो, मात्र कैलासावर 12 तासातच तुमचं वय हे 2 आठवड्यांच्या बरोबरीने वाढत जातं, असा अनेक गिर्यारोहकांचाही अनुभव आहे. तिसरा पॉइंट, कैलास यात्रा. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की आतापर्यंत जर एकाही गिर्यारोहकाने कैलासवर चढाई केली नाहीये तर तू कोणत्या गिर्यारोहकांविषयी सांगतेस? तर मित्रांनो, कैलास पर्वतावर हिंदूंना एक विशेष परवानगी घेऊन एका कैलास यात्रेसाठी जाता येतं. ही यात्रा म्हणजे कैलासची प्रदक्षिणा आहे, त्याला कोरा असंही म्हणतात. ही यात्रा केली तर मोक्षाची प्राप्ती होते असंही धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलंय, कारण कैलास हे हिंदू, जैन, बौद्ध आणि बौद्ध धर्मानुसार स्वर्गाचं दार आहे. मित्रांनो, विष्णू पुराणात सांगितल्यानुसार कैलास पर्वत हा जगाचा मध्य आहे. कवी तुलसीदासांनीही त्यांच्या एका श्लोकामध्ये हेच सांगितलंय. पण जेव्हा नासाने हे अलीकडे सिद्ध केलं की कैलासाला ॲक्सिस मुंडी म्हणता येईल, कारण that is epicentre of world, तेव्हा आपण सगळ्यांनी मान्य केलं. आपल्याच नॉलेजला जेव्हा कोणीतरी फॉरेन बॉडी प्रूव्ह केल्याचं सांगते तेव्हा आपला विश्वास बसतो, पण पुराणात हेच नॉलेज जेव्हा आपल्याला सांगितलेलं असतं तेव्हा आपण त्याला मायथॉलॉजी मानतो. मित्रांनो, ही गुलामगिरीची मानसिकता आपली कधी बदलणार? विष्णू पुराणानुसार कैलास हा सोनं, माणिक, स्फटिक आणि लॅपिस लाजुली अशा मौल्यवान रत्नांनी बनलाय. आणि तसंच वास्तवातही सांगितलं जातं की कैलास पर्वतामध्ये गोल्ड माइन्स तसंच काही आणखी नैसर्गिक रिसोर्सेस असण्याचे खूप चान्सेस आहेत. ह्याच विषयीचा रिसर्च करताना एक आर्टिकल असं वाचनात आलं की चायनीज गव्हर्नमेंटने काही वर्षापासून कैलाश पर्वताजवळ काही खोदकाम सुरू केलंय आणि त्यात त्यांचा दावा असा आहे की त्यांना त्यातून मिनरल वॉटर काढायचंय. आता चायनाच्या कुरापती लक्षात घेता त्यांचा हा शोध विष्णू पुराणात उल्लेख असलेल्या सोनं किंवा अन्य नॅचरल रिसोर्सेसच्या दिशेने नसेल हे कशावरून?
मानसरोवर हे धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्वाचं सरोवर आहे. दोन्ही तलाव एकमेकांच्या बाजूला असूनही दोघांचं पाणी अत्यंत विरुद्ध चवीचं आहे. मानसरोवर हे गोड्या पाण्याचं आहे तर राक्षसताल हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. असं म्हटलं जातं की मानसरोवराचं दर्शन घेतल्यानं आरोग्य सुधारतं, सगळी पाप नष्ट होतात, पण राक्षसतालाचं पाणी मात्र आयुष्यात अडचणी आणतं, रोग लावतं. मानसरोवर एवढ्या उंचीवर असणारं एकमेव गोड्या पाण्याचं सरोवर आहे आणि त्याच्या जवळच असणारं राक्षस ताल मात्र अत्यंत खाऱ्या, थोडक्यात माणसासाठी अत्यंत विषारी आहे. एकाच ठिकाणी असणाऱ्या दोन तलावांमध्ये एवढा फरक कसा हे वैज्ञानिकांनाही आजपर्यंत न उलगडलेलं कोड आहे. वैज्ञानिकांनी सांगितल्यानुसार कैलास पर्वत हा अत्यंत किरणोत्सर्गी आहे. त्याचा उतार 65 अंशांपेक्षा जास्त आहे आणि एव्हरेस्टचा उतार तुलनेत 40 ते 60 अंशांपर्यंतचा आहे. म्हणूनच कैलास पर्वत हा एव्हरेस्टच्या तुलनेत सर करणं अजून जास्त कठीण आहे. तर मित्रांनो, हे होतं कैलास पर्वताचं अद्भुत रहस्य. हिंदू पुराणांमध्येच कैलास पर्वताचं रहस्य मेन्शन आहे असं नाही, तर अनेक देशांचे गिर्यारोहक, वैज्ञानिक आज 21व्या शतकातही कैलास पर्वताकडे एक न उलगडलेलं कोडं म्हणून पाहतात. तुम्हाला काय वाटतं, हिंदू पुराणामध्ये सांगितल्यानुसार महादेव आजही कैलास पर्वतावर वास करतात, याचा कैलास पर्वताच्या रहस्याशी काही संबंध असेल असं तुम्हाला वाटतं का? आणि त्यासोबतच आपण पाहिल्याप्रमाणे कैलास पर्वतावर एजिंग फास्ट असल्याने तिथले योगी 100 वर्षांपेक्षा जास्त जगत असावे, याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच अशा स्पिरिच्युअल फॅक्ट असणारे व्हिडिओज आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणारे व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या या CHECK123 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आमचा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिस होऊ नये यासाठी कोपऱ्यातला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये स्पिरिच्युअल फॅक्ट सकट पुन्हा भेटेन. तोपर्यंत धन्यवाद.